नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा सध्या महाराष्ट्रात गाजतोय. ही कबर उखडून फेकावी असं हिंदुत्ववादी नेते म्हणतायत. दुसरीकडे तीच कबर मराठ्यांच्या शौर्याचा इतिहास आहे असं म्हणणारे लोक आहेत. या मुद्द्यावर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी आंदोलन सुरू केलं आहे. 2 दिवसापूर्वी सोमवारी नागपुरात विश्व हिंदू परिषद यांनी औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळली. त्याच्यावरून आंदोलन झालं. संध्याकाळपर्यंत हवा गरम झाली आणि रात्री हिंसाचार उघडला. दंगल, नागपुरात दंगल झाली. अनेक घरांची जाळपोळ झाली, अनेक गाड्यांचं नुकसान झालं. सध्या 2 दिवसापासून नागपूर टेन्शनमध्ये आहे. 11 पोलीस ठाण्यामध्ये कर्फ्यू आहे. पोलिसांनी या प्रकरणी 53 लोकांना ताब्यात घेतलं आहे. शेख फहीम खान, फहीम शेख खान हा स्वतःला मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा अध्यक्ष म्हणतो नागपूरचा, त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याच्यावर त्याने लोकांना भडकवल्याचा, हिंसाचारासाठी भडकवल्याचा आरोप आहे पोलिसांचा. त्याला आज कोर्टाने शुक्रवारपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. दुसरीकडे विश्व हिंदू परिषदेचे 8 जण आज गणेशपेठ पोलीस ठाण्याला शरण गेले आहेत. त्यांना ठाण्यात बोलावलं होतं की त्यांनी स्वतःहून कोऑपरेट केलं आहे, स्वतःहून ते पोलिसांकडे गेले आहेत. त्यांचं काय होतं ते पाहायचं. म्हणजे औरंगजेबाचा मुद्दा हा इतका गरम आणि उकळतोय. नागपूर पूर्ण भाजून निघाला या मुद्द्यावर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे की बाबा हा सुनियोजित कट आहे. म्हणजे मोठमोठे दगड आणून ठेवलेले होते. मुख्यमंत्री पण जो म्हणतो, आणि त्या नागपुरात हा मोठा चिंतेचा विषय आहे दंगल. आता ही दंगल आणि औरंगजेब या मुद्द्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने काय म्हणावं?
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख sunil ambekar यांनी आज प्रतिक्रिया दिली. म्हणजे 2 दिवस तर संघवाले काही बोलायला तयार नव्हते, ते बोलतच नसतात. त्यांचं समाजात काय चाललंय जे देणं घेणं असते का हा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. 2 दिवस संघवाले काही बोलले नाही. आता आज संघाचे पदाधिकारी आंबेकर काय म्हणाले? आंबेकर म्हणतात की औरंगजेबाचा मुद्दा सध्या संयुक्तिक नाही, सध्या प्रासंगिक नाही. औरंगजेबाचा मुद्दा सध्या प्रासंगिक नाही. कुठल्याही हिंसाचाराचे आम्ही संघ म्हणून समर्थन करत नाही. कुठल्या हिंसाचाराचे संघ समर्थन करत नाही, कोणीच समर्थन करत नाही. असं कोण आहे आता रेकॉर्ड आहे का हिंसाचारात समर्थन करतोय? म्हणजे एका अर्थाने संघाने आंदोलकांचे कान टोचले आहेत. आणि हे जे आंदोलन सुरू आहे, कबर हटाव, उखडून फेका, यापासून संघाने स्वतःला दूर ठेवलं आहे. संघ स्वतःला हिंदुत्वाचा आधारस्तंभ मानतो, म्हणजे हिंदू संघाकडेच पाहतात असे आधार म्हणून. हिंदूंचा आधार कोण आहे भारतात? निराधार आहे हिंदू, मेजॉरिटीमध्ये हिंदू आहे, पण हिंदू मायनॉरिटीमध्ये कोणीच त्याला सिरियसली घेत नाही. आता हे sunil ambekar कुठं सिरियसली घेतात? त्यांनी सांगितलं की बाबा आंदोलनाचे कानच टोचले. त्यांचं म्हणणं आहे की बाबा हे काय औरंगजेब काय आहे, प्रासंगिक नाही आहे. मग हे संघवाले कशाला आंदोलन करत होते, उखडून फेका, हे फेका, एक जण म्हणत नाही, सर्व सारे भाजपचे खासदार उदयनराजे भोसले, छत्रपतींच्या घराण्याचे वंशज उदयनराजे, त्यांनी मागणी केली आहे उखडून फेका. नंतर भाजपचेच मंत्री आणि आमदार मंत्री नितेश राणे अतिशय तिखट बोलतायत. यांना भाजपने म्हणतो संघाने आतापर्यंत का थांबवलं नाही? महिनाभरापासून चालू आहे. सुरुवातीला तो छावा सिनेमा आला, छावामुळे संभाजी महाराजांचा त्याग बलिदान अतिशय जोरदारपणे समोर आलं की महाराजांनी स्वतःचा जीव दिला पण धर्म सोडला नाही. नंतर अबू आझमी यांचं एक वक्तव्य तर हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही कबरीचं उदात्तीकरण करणार नाही, पण कबरीला संरक्षण आहे पुरातत्व विभागाचं, केंद्र सरकारचं, त्यामुळे आम्ही त्यांचं संरक्षण करू. पोलिसांना फौजफाटा दिला आहे. आता असं हे कैचीमध्ये हिंदू समाज सापडलेला आहे. म्हणजे ज्या ज्या नागपुरात, ज्या मध्य नागपुरात संघाचा जन्म झाला त्याच जागा, त्याच परिसरात दंगल झाली, हिंदूंना म्हणजे दगडफेक, गाठ्यांच्या गाड्या जाळण्यात आल्या, त्याचे आता किस्से हळूहळू बाहेर येत आहेत. म्हणजे संघाचा जन्म झाला तिथेच हिंदू मार खात आहेत. म्हणजे हिंदू म्हणजे जगभरातील हिंदूंनी कुठल्या आशेवर संघाकडे पाहायचं? तुम्ही तुमचेच हिंदू सांभाळू शकत नाही, गावचे हिंदू सांभाळू शकत नाही, त्यांना वाचवू शकत नाही. तुम्ही म्हणता जागतिक संघ, जागतिक शाखा आहे वगैरे वगैरे, जगभर पसरला आहे. तर तुम्ही नागपूरचे हिंदू तर आधी व्यवस्थित सांभाळा, पोसा त्यांना, आश्रय द्या, आधार द्या, संरक्षण द्या. त्यांना तुम्ही संरक्षण देऊ शकत नाही. मग हिंदूंनी कोणाकडे पाहायचं? नागपूरचे हिंदू मार खातात, जगभरातल्या हिंदू नाही कोणाकडे पाहायचं? हेच आपले घरचेच हिंदू मार खाऊन राहिले, आपण कुठं? हे राजकारण असं तापलेलं आहे, शुद्ध राजकारण आहे. ते बाबरी मशीद पाडली कारसेवकांनी, तेव्हाही लालकृष्ण अडवाणींनी हीच भूमिका घेतली होती, कानावर हात ठेवले होते, मी नाही, मी नाही. म्हणजे हे संघाचा हा जो विचार आहे, हा जो समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे, तो बदलला पाहिजे. तुम्ही काहीच अंगावर घ्यायला तयार नाही, काही तर भूमिका घ्या तुम्ही. समाजात जे सुरू आहे त्याच्यावर संघाने भूमिका घ्यायला पाहिजे. संघाच्या नेतृत्वात समजा डझनभर संघटना काम करतायत, जे स्वतःला संघ समजतात. संघ हा दिसतो एक नाही, संघाची अनेक रूप आहेत. तुम्ही त्याला एकाला पकडायला जाल तर दुसरा उभा राहतो. संघ तुम्हाला हेडगेवार रक्तपेढीत दिसेल, तुम्हाला माधव नेत्रालयात दिसेल. संघाची अनेक रूप आहेत, हजार रूप आहेत. पण याचा कॅप्टन कोण? याची यांना एक स्पष्ट भूमिका कोणीच घेत नाही. त्यामुळे मग संघाकडे संशयाने पाहिलं जातं. त्याचं कारण हे आहे, संघासारखी निस्वार्थी त्यागी माणसं तुम्हाला जगात कुठेही सापडणार नाहीत. पण ह्या एका गुणामुळे संघ मार खातोय. आता संघाला मार खाण्याचं काहीच कारण नाही, परंतु हे जिथे भूमिका घ्यायची तिथे संघ म्याम्या करतो, त्यामुळे प्रॉब्लेम होऊन जाते. हिंदूंपुढे हे मोठं आव्हान आहे, संकट आहे. हे घरातलंच आहे, घरातून संकट आहे. कारण जेव्हा संरक्षणाची वेळ येते तेव्हा जे आता या कालच्या 2 दिवसात या सोमवारच्या दंगलीचे जे किस्से बाहेर येत आहेत ते अंगावर थरारक आहेत. म्हणजे संताप येतो, पण कुठून कुठून काढायचा संताप? संघवाले म्हणतात प्रासंगिक नाही, औरंगजेब प्रासंगिक नाही, ठीक आहे, पण या दंगली तर आजच्या आहेत ना, याचं काय करायचं? तुम्हाला काय वाटते, संघाने घेतलेली भूमिका योग्य आहे का? संघाने अधिक ओपन व्हायला पाहिजे, पारदर्शक व्हायला पाहिजे. कारण सध्या सारेच म्हणतात की पारदर्शक आहे, आमचं सरकार पारदर्शक आहे, थांबणार नाही, धावणार नाही. मग आता तुमचा गॉडफादर जो आहे तो ओपन होईल का, तो पारदर्शक होईल का, केव्हा होणार? तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.